बातमी अक्षय शिंदे संदर्भात. आरोपी अक्षय शिंदे चकमकीत ठार झालेला आहे. मुंब्रा बायपास रोडवर ही चकमक झाली. अक्षय शिंदे बदलापूर प्रकरणातील आरोपी आहे. दोन चिमुरड्यांवरती अत्याचार केलेला आरोपी अक्षय शिंदे हा आता चकमकीत ठार झालेला आहे. अक्षय शिंदे हा बदलापूर प्रकरणातील आरोपी आहे. मुंब्रा बायपास रोडवरती ही चकमक झाली. या चकमकीमध्ये अक्षय शिंदे ठार झालाय. अक्षय एन्काउंटरमध्ये ठार झालेला आहे. अक्षय शिंदे कसा ठार झाला पाहूयात. ठाण्यातून अक्षयला तळोजामध्ये पोलीस नेत होते. एका कारागृहातून दुसऱ्या कारागृहामध्ये नेताना ही घटना घडली आहे. संधी साधून अक्षयने पोलिसांची बंदूक हिसकावली. त्याने पोलिसांवरच गोळीबार केला. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी अक्षयवर गोळ्या झाडल्या. या घटनेत अक्षय गंभीर जखमी झाला. उपचारांसाठी त्याला कळवा रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. मात्र अक्षयचा रुग्णालयात मृत्यू झाला. यावर अमोल कोल्हे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
आणि या एकूणच सगळ्या प्रकरणावरच एक संशयाची चादर ही तयार झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर आरोपी हा पोलिसांच्या संरक्षणात असताना रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून घेऊ शकत असेल तर नक्की पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं. आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत लाईव्ह द्वारा जोडले गेलेले आहेत. कुणाल, खरं तर काल महत्वाची अशी घटना घडलेली आहे. अक्षय शिंदे चकमकीमध्ये ठार झालेला आहे आणि त्यानंतर राजकीय वादंग उठताना आपल्याला पाहायला मिळतात. कुणाल, कुणाल माझा आवाज येतोय?
जान्हवी, एकंदरीत पाहायचं झालं तर बदलापूर प्रकरणातला जो काही आरोपी आहे याला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी जी आहे. जान्हवी, एकंदरीत पाहायचं झालं तर बदलापूर प्रकरणातील जो काही आरोपी आहे याच्यावरती याला फाशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी जी आहे ती विरोधकांकडून करण्यात येत होती. आणि काल त्याला तळोजावरून बदलापूर या ठिकाणी एका प्रकरणासाठी चौकशीसाठी घेऊन जात असताना चकमकीमध्ये तो ठार झालेला आहे. पोलिसांवरती त्याने रिव्हॉल्वर उगारलेली आहे, रिव्हॉल्वर हिसकावून त्यांच्यावरती फायरिंग केलेली आहे असा आरोप त्याच्यावरती करण्यात आलेला आहे.
जी
तर मी सध्या ज्युपिटर हॉस्पिटल या ठिकाणी आहे आणि आपण पाहू शकताय याच ठिकाणी जे पोलीस आहेत, म्हणजे जे पोलीस अधिकारी जखमी आहेत असं सांगण्यात आलेलं आहे, ते याच ठिकाणी ॲडमिट करण्यात आलेले आहेत. काही वेळापूर्वीच ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के असतील, त्याचप्रमाणे शिवसेनेचे आमदार मनीषा कायंदे आणि इतर काही जणांनी त्यांची भेट घेतलेली आहे, पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. काल रात्री म्हणजे मध्यरात्री पोलीस आयुक्त जे आहेत आशुतोष डुंबरे हे देखील या ठिकाणी आले होते. त्यांनी जे पोलीस अधिकारी जखमी आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी केलेली आहे. मात्र आता या पोलीस अधिकाऱ्यांवर चौकशी जी आहे ती आयुक्तांनी लावलेली आहे.
जी
नेमकं कशा काय हे प्रकरण घडलेलं आहे, अक्षयने कशा प्रकारे ती रिव्हॉल्वर हिसकावली, हिसकावल्यानंतर त्याने किती गोळ्या फायर केल्या, कुठे लागल्या, कुणाला लागल्या, या सगळ्याच्या जे काही चौकशी आहे ती चौकशी होणार आहे आणि या चौकशी अंती सगळं समोर येणार आहे. विरोधकांकडून या संपूर्ण एन्काउंटरवरती संशय जो आहे तो व्यक्त केला जातोय. त्याच्यात म्हणजे या चौकशीद्वारे असं काही बाहेर पडतंय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र अक्षयचा जो शव आहे तो आई त्यांचे नातेवाईक घ्यायला तयार नाही आहेत, त्यामुळे हे आता हे सगळे प्रकरण कशा प्रकारे पुढे जात आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.